SANGLI मनसेच्या वतीनं मराठी राजभाषा दिनानिमित्त स्वाक्षरी मोहीम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी राजभाषा दिनानिमित्त मी मराठी माझी भाषा मराठी माझी स्वाक्षरी मराठी हा कार्यक्रम SANGLI विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे साजरा करण्यात आला. मनसेच्या वतीनं विश्रामबाग चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेमध्ये शहरातील अनेक नागरिकांनी सहभागी होत मराठीमधून स्वाक्षरी केली. या कार्यक्रमाचे उद्घाटन शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस सर्वत्र मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मनसेचे शहराध्यक्ष दयानंद मलमे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले यांच्या माध्यमातून मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हे अभियान आज राबवण्यात आले. या अभियानात शहरातील युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला. SANGLI जिल्ह्यात अनेक भाषा बोलल्या जातात. अनेक लोक हिंदी आणि कन्नड या भाषा बोलतात. सांगलीकरांना मराठी भाषेचा वापर करावा असं आवाहन करत महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांनी केलेलं आहे. तसेच आज कवी कुसुमाग्रज यांच्या प्रेरणेने मराठी भाषा दिन साजरा होतो आहे. मनसेच्या वतीनं अतिशय उत्कृष्ट मोहीम राबवली जाते आहे. मराठी स्वाक्षरी मोहीम ही मराठी भाषा जपण्याची, वाढवण्यासाठी चांगला उपक्रम आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळून देखील म्हणावे तसे कार्यक्रम होत नसले तरी मनसेच्या उपक्रमामुळे जनजागृती होईल असे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरात साजरे केले जातील असे मत महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांनी व्यक्त केले. आणि यावेळी उपजिल्हाधिकारी उत्तम दिघे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे SANGLI शहराध्यक्ष दयानंद मलपे, संदीप टेंगले, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनय पाटील, जमीर सनदी, ऋषिकेश सुतार, प्रथमेश रामगडे, सागर ठोमके, सिद्धू यमगर, समर्थ जाधव, अथर्व मलपे, तेजस चव्हाण, निखिल कुलकर्णी, नितीश कुलकर्णी यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.
नमस्ते, मी वैभव साबळे, उपायुक्त SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज अतिशय आनंद होतो की कवी कुसुमाग्रज यांच्या प्रेरणेने महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मराठी भाषा दिनानिमित्त आज 27 फेब्रुवारी 2025 रोजी हा अतिशय सुरेख असा कार्यक्रम आपल्या सगळ्याच बांधवांनी इथं घेतलेला आहे. हा जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे या पक्षाच्या बॅनरखाली हा कार्यक्रम झाला असला तरी ह्याची मूळ प्रेरणा ह्या सगळ्या बांधवांची ह्या मराठी भाषेला जपण्याची, मराठी भाषा वाढवण्याची ही आहे. आणि त्यामुळेच आज आवर्जून माननीय आयुक्त महोदयांच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेचा मी इथे आलेलो आहे. आज दुर्दैवाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळून देखील म्हणावं तितकी जागरूकता किंवा म्हणावं तितक्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम याचे होत नाही आहेत. मात्र हा उपक्रम नक्कीच सगळ्यांना प्रेरणा देणारा आहे आणि यासाठी महानगरपालिकेच्या वतीने आणि वैयक्तिक माझ्या वतीने या उपक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि असेच कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक चौकात आणि प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये झाले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन या निमित्ताने आज मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हा उपक्रम सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार दरवर्षीप्रमाणे आज विश्रामबाग धामणी येथे आयोजित केला. या कार्यक्रमाला आयोजित सकाळचे संपादक शेखर जोशी साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाळवून कार्यक्रमास सुरुवात केली. यानंतर विश्रामबागचे PI काय नाव साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी कार्यक्रम राबवण्यात आला. यापुढेही मी मराठी माझी भाषा मराठी यासाठी आणि काही उपक्रम जे सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार येतील ते आम्ही SANGLI महाराष्ट्र नवनिर्माण SANGLI शहराच्या वतीने करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.